दूध भेसळयुक्त असणं ते ओळखणं यात सुरुवात केली पाहिजे आपण सगळ्यांनी. एक टिंचर आयोडीनची पद्धत, की टिंचर आयोडीन टाकल्यानंतर शुद्ध स्वरूपातलं पनीर कुठलाही रंग बदल दाखवत नाही. म्हणजे टिंचर आयोडीनचा जो रंग असतो तोच त्याला राहतो. आता मी टिंचर आयोडीन त्या पनीरवरती टाकतोय, आपण म्हटल्याप्रमाणे बघूया त्याचा रंग डार्कर होतोय की नाही. त्या दुसऱ्या आम्ही पनीर आहे ते आपल्या विभागात तयार केले गेलेलं आहे आणि हे पनीर आपण बाहेरनं आणलेलं आहे. त्यात आपण टिंचर आयोडीनचं टाकू. तुम्ही पाहू शकता इकडनं तो बराचसा तो डार्कर निळा रंग झालेला आहे.
पनीर म्हणजे प्रत्येकच व्हेजिटेरियन असलेल्या माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. अनेकदा नॉन व्हेजिटेरियन्सला सुद्धा भाज्या सोडून काय आवडतं तर पनीर आवडत असतं. त्यामुळे अनेकदा आपण बाहेर गेलो किंवा घरात सुद्धा एखाद्या स्पेशल ओकेजनला नेहमी पनीर केलं जातं. अनेकदा पनीरच्या डिशेस या प्रचंड महाग विकल्या जातात. मात्र कितीही महाग ती डिश असेल किंवा कितीही 5 स्टार रेस्टॉरंट जरी असेल तरी हे पनीर चांगलं आहे की नाही, पौष्टिक आहे की नाही, की त्यामध्ये काही भेसळ आहे, कृत्रिम पनीर आहे, हे मात्र आपल्याला कळायला मार्ग नसतो. आणि याच सगळ्याचा मुद्दा जो आहे तो आज विधानसभेत सुद्धा गाजलेला पाहायला मिळाला. विक्रमसिंह पाचपुते हे जे आमदार आहेत त्यांनी आज हा सगळाच पनीरचा मुद्दा उपस्थित करत आपल्या जेवणातलं जवळपास 70 ते 75% पनीर हे भेसळयुक्त असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळेच आज मी पुण्यातल्या देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये आली आहे. माझ्याबरोबर डेअरी संशोधक आहेत ज्यांनी अनेक वर्ष खरं तर या सगळ्यामध्ये काम सुद्धा केलेलं आहे. ते स्वतः टेक्निशियन हेड आहेत या ठिकाणचे आणि याच पद्धतीचे दुग्धजन्य पदार्थ असतील ते कसे बनवायचे, कसे प्रिझर्व्ह करायचे, या सगळ्यावरती त्यांचा बराच अभ्यास आहे. सर, काय सांगाल तुम्ही इतक्या दिवसांपासून हे सगळं इथे शिकवताय, पण सर्वसामान्य माणसाला अजूनही पनीर खरं की खोटं हे ओळखता येत नाही, तर हेच नेमकं कसं ओळखायला हवं?
ह्याचं मूळ सगळं दुधापासून सुरुवात होते. दूध भेसळयुक्त असणं ते ओळखणं यात सुरुवात केली पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि ग्राहकांनी आता जागरूक होण्याची गरज आहे. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, यात कुठल्याही प्रकारचं रॉकेट सायन्स नाही आहे की जे आपण ओळखू शकत नाही. अगदी घरच्या घरी सुद्धा करता येईल. जसं आपण विचारलं की कशी ही ओळखता येईल म्हणून, तूर डाळ एक त्याची एक छोटीशी पद्धत आहे. तूर डाळ पावडर जर उकळत्या पनीरमध्ये आपण जर टाकली आणि ती जर लाल रंगाची झाली तर त्याच्यात युरिया एक अंतर्भाव असू शकेल, एक अडल्टरेंट म्हणून. दुसरी जी आपण बघणार आहोत एक टिंचर आयोडीनची पद्धत, की टिंचर आयोडीन टाकल्यानंतर शुद्ध स्वरूपातलं पनीर कुठलाही रंग बदल दाखवत नाही. म्हणजे टिंचर आयोडीनचा जो रंग असतो तोच त्याला राहतो. आणि पिष्टमय पदार्थांचा जर समावेश असेल तर बटाटा असेल किंवा मग अनेक प्रकारची पिठं असेल, हे जर असतील पिष्टमय पदार्थ तर त्याचा रंग हा डार्कर निळा असा होत जातो, की निळसर किंवा डार्कर निळा. त्याने आपल्याला कळेल की हे या पनीरमध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे, पिष्टमय पदार्थांचा अंतर्भाव आहे, त्याचं वजन वाढवण्यासाठी किंवा किंमत त्याला कमी जास्त नफा मिळवण्यासाठी हा प्रकार केला गेला आहे.
सर, आपण या ठिकाणी डेमोच थेट बघूयात, कारण हे नेमकं कसं होतं हे बघणंही खूप गरजेचं आहे.
हा एक पनीरचा तुकडा मी घेतोय आणि त्यावर हे टिंचर आयोडीन आहे हे टाकतोय. अशाच प्रकारच्या दूध भेसळ ओळखण्यासाठीच्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अडल्ट्रेशनचे किट देखील दुधासाठी ते उपलब्ध आहेत. त्याद्वारे सुद्धा आपल्याला जे दूध गोळा करून पदार्थ बनवणारे असतील, बाकीची मंडळी असेल, त्यांच्यासाठी ते किट नक्कीच फायदेशीर आहेत. नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड आणि NDRI करणार यांनी सुद्धा बनवले. आता मी टिंचर आयोडीन त्या पनीरवरती टाकतोय. आपण म्हटल्याप्रमाणे बघूया त्याचा रंग डार्कर होतोय की नाही. त्याच्यात काहीच बदल असा फारसा दिसत नाही. आपण पाहू शकतो, त्याच्यावरचं काढलं तर त्याला जरी त्याला पूर्णतः आपण बुडवून घेतला तरी रंगात तसा विशेष फरक त्याच्यात काहीच जाणवत नाही आपल्याला. आपण दुसऱ्या प्रकारचं पनीर घेऊया आणि ते टाकून आपण पाहूया त्याच्यावरती. त्या दुसऱ्या आम्ही पनीर आहे ते आपल्या विभागात तयार केले गेलेलं आहे आणि हे पनीर आपण बाहेरनं आणलेलं आहे. त्यात आपण टिंचर आयोडीनचं टाकू. तुम्ही पाहू शकता इकडनं तो बराचसा डार्कर निळा रंग झालेला आहे. याचा अर्थ त्या पनीरमध्ये नक्कीच पिष्टमय पदार्थांचा समावेश आहे. हे अशा प्रकारे ते दिसतंय, पिष्टमय पदार्थांचा समावेश असतोय.
पण सर, अनेकदा हे सगळं जरी घरात अवेलेबल नसेल किंवा आपण बाहेरच खायला गेलो आणि बाहेर तर हे आपण नाही घेऊन जाऊ शकत, तर मग तेव्हा कसं आपण हे आयडेंटिफाय?
बाहेर आपण ग्राहकांनी जास्तीत जास्त जागरूक राहणं याच्याकरता की व्हेजिटेबल ऑइलचा अंतर्भाव आपल्या आहारात कमीत कमी करायचा असेल की अॅनालॉग पनीर म्हणून विकलं जातं, त्यावरती पाकिटावरती स्पष्ट म्हटलेलं असतं की हे अॅनालॉग पनीर आहे आणि ते व्हेजिटेबल ऑइल आणि बाकीच्या घटकांनी ते बनवलं जातं, तर पाकिटावर त्याचा स्पष्ट उल्लेख असतो. परंतु खाताना आपल्याला ते पनीर आपण सहज जरी चमच्याने थोडं जरी दाबलं तरी ते स्प्रिंग सारखं उसळून परत वर येतं. छोटे छोटे तुकडे असतात, आपण बऱ्याच वेळा प्रवास करताना किंवा भाजीमध्ये ते पाहतो. आणि जर घरचं पनीर जर केलेलं असेल तर दोन बोटात दाबल्यानंतर थोडासा जरी आपण त्याला दाब दिला तर ते एक कुस्करलं जातं, क्रम्बल होणे. आपण हा तुकडा आहे चांगल्या पनीरचा, तर आपण हा दाब दिल्यानंतरच मूळतः ते लक्षात येईल की मी दाबतोय, बराचसा दाबतोय, इथनं त्याचं एक सुरू झालं आता येणं. आणि दुसरं जे प्रकारचं पनीर आहे हे आपण बाहेरनं आलेलं आहे, हे स्प्रिंगी दिसतंय की तितका प्रेशर मला जास्त द्यावा लागतोय आणि ह्याच्यात तर लगेचच ते कुस्करल्यासारखं जात आहे. हा फरक मूळतः राहतो त्या पनीरमध्ये.
सर, अशा पद्धतीचं कृत्रिम पनीर बनवण्यासाठी नेमकं काय काय वापरलं जातं आणि त्याचा शरीरावरती किती घातक परिणाम होतो?
बऱ्याच प्रकारचे अडल्ट्रेंट्स म्हणून त्याचा वापर केला जातो. जसं दूध आपण म्हणतो की सिंथेटिक मिल्क तसं बनवलं जातं आणि ते ओळखता येत नाही बऱ्याच वेळा, तो एक भाग झाला. पनीरमध्ये जसं मी सांगितलं की पिष्टमय पदार्थांचा स्टार्चचा अंतर्भाव आहे, युरिया आहे, पाम ऑइल बऱ्याच वेळा वापरलं जातं, अरारोट पावडर देखील त्याच्यात समावेश आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे अडल्ट्रन्स वापरून जेणेकरून त्याची उत्पादनाची जी किंमत आहे ती खूप कमी राहील. कारण की प्रत्येक हॉटेल्समध्ये दररोजची मागणी त्या पनीरसाठी असते. अगदी स्टार्टरपासून पुलावपासून ते मुख्य भाज्यांपर्यंत त्याच्यात समावेश असतो. त्यामुळे हा किंमत कमी करण्यासाठी अनेक प्रकारे भेसळ करून त्याची किंमत कमी केली जाते. कारण दूध जर म्हटलं तर आपल्याला साधारणपणे म्हशीचं दूध जर असेल 6, 7, 8 फॅट्स तर 5 ते 6 लिटरच्या आसपास 1 किलोसाठी ते पुरेसं असतं. आणि गाईचं दूध म्हटलं तर एक 2-2.5 लिटर फॅटवरती ते अवलंबून असतं, पण 7, 7.5, 8 लिटरच्या आसपास आपल्याला 1 किलो पनीर चांगला फॅट असेल गाईच्या दुधात तर ते मिळतं आपल्याला. आणि त्या गुणिले जर दुधाची किंमत केली तर ते खूप त्याची कॉस्ट बऱ्याचपैकी किंमत वर जाते आणि ते नेमकंच नको असतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव अडल्ट्रेशन म्हणून केला जातो.
सर, अनेकदा असं दिसतं की पॅकेटमध्ये जे पनीर मिळतं, एखाद्या कंपनीचं पनीर असतं, हे थोडंसं कॉस्टली असतं, मग लोक साध्या डेऱ्यांमध्ये जाऊन तिथलं पनीर बऱ्याचदा विकत घेतात. तर अशा वेळेस पण हे जसं तुम्ही सांगितलं की त्याचं व्हॅल्यू तेवढी बसू शकत नाही, तर अशा पद्धतीने पनीर आवडतं सगळ्यांनाच, मात्र कमी पैशात हवं असतं, त्यामुळे अनेकदा लोक चूक करून बसतात. तर तशा पद्धतीने पनीर आवडणाऱ्या लोकांसाठी आणि खाणाऱ्या लोकांना काही सल्ला?
ओळखणं, ॲनालॉग पनीर म्हणून वाचन करून घेणं, त्या पाकिटावर स्पष्ट म्हटलेलं असेल. जर लूज पनीर असेल तर अशा प्रकारच्या घरी मी तूर डाळची पावडर ती टेस्ट सांगितली, त्याद्वारे पण आपल्याला कळू शकेल अडल्ट्रेशन आहे की नाही. आणि या छोट्या छोट्या ज्या मी गोष्टी सांगितल्या आता प्रेस करून बघणे, व्हेजिटेबल ऑइल असेल तर ते पुन्हा चांगलं स्प्रिंगी लागेल. आणि जसं दूध पितो आपण, पनीर म्हणजे काय दूध खातो, तर स्वच्छ आणि चांगलं शाश्वत दूध मिळण्याचा जर स्रोत असेल तर ते तुम्ही घरी आणून अगदी सोपी पद्धत आहे, पनीर तयार करू शकता. आणि नाहीतर आपण एक फॅमिली डॉक्टर जसा असतो तसा फॅमिली फार्मर शोधावा आणि त्या शेतकऱ्याकडून चांगलं दूध घ्यावं किंवा त्यालाच विनंती करावी की आम्हाला चांगलं शुद्ध पनीर तयार करून दे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना आम्ही पुणे आणि आसपासच्या परिसरात आमच्याकडे येतात आणि आम्हाला आमचं दूध शिल्लक राहते, आम्हाला पनीर करायची पद्धत सांगा, कमी किमतीचा प्रेस सांगा. तो लाकडी प्रेस देखील एक 400-500 रुपयात करता येणार, तो घरी देखील वापरता येईल. अगदी प्रेस नसला तरी ताट आपण उलटं करून त्याला प्रेशर देता येईल, इतकी सोपं सगळं पद्धत आहे. परंतु पौष्टिकता जर हवी असेल, शुद्धता जर हवी असेल तर थोडेफार कष्ट आपल्याला हे करावेच लागतील.
धन्यवाद सर. माझ्याबरोबर डॉक्टर धीरज कनखरे होते. सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की पनीर कृत्रिम आहे की नाही हे कसं ओळखायचं, त्याचबरोबर अगदी घरी सुद्धा आपण एखाद 2 तासांमध्ये सुद्धा पनीर बनवू शकतो. अर्थात त्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो किंवा मग किंमतही थोडीशी जास्त असू शकते, मात्र शुद्ध आणि पौष्टिक पनीर आपल्याला यामुळे खायला मिळू शकतं. बाहेरचं अशा पद्धतीचं कृत्रिम पनीर टाळायचं असल्यास या सगळ्याच गोष्टी तुम्ही सुद्धा तुमच्या लाईफमध्ये जरूर अवलंबाव्यात आणि अशा पद्धतीच्या भेसळयुक्त पनीरपासून स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची मुक्तता करून घ्यावी, हेच सध्या जास्त गरजेचं असलेलं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हा सगळाच मुद्दा आज विधानसभेमध्ये मांडला गेल्यामुळे आता कुठेतरी या मुद्द्याकडे पुन्हा एकदा लक्ष आकर्षित झालंय. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या कृत्रिम पनीरवरती किती पर्सेंटमध्ये कारवाया होतात आणि कुठून कुठून हे पनीर जप्त केलं जातं आणि किती सरकार यामध्ये ऍक्शन मोडमध्ये येतं, हे सगळंच पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.